स्वागत आहे गुन्हेगारी सत्यवर. आजची गोष्ट केवळ एका मृत्यूची नाहीये, तर त्या लोकांची गोष्ट आहे ज्यांच्यावर आपण सर्वाधिक विश्वास ठेवतो, कायद्याचे रक्षक असणाऱ्यांची. तारीख होती पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आपण होतो महाराष्ट्रातील एका छोट्या शहरात, फलटणमध्ये, सातारा जिल्ह्याचा एक शांत भाग. इथल्या हवेत सहसा फक्त धूळ आणि हॉस्पिटलची वास असते. पण त्या रात्री तीच हवा एक भयानक रहस्य घेऊन आली. अठ्ठावीस वर्षांची तरुण डॉक्टर डॉक्टर संपदा मुंडे, ज्यांचं काम होतं लोकांचे प्राण वाचवणं. पण त्या रात्री त्यांनी स्वतःचं आयुष्य संपवलं. चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, रूम नंबर दोनशे तीन, फलटणमधल्या एका छोट्या हॉटेलचं दार आतून बंद होतं. रात्रीचे जवळपास अकरा वाजले होते. हॉटेलच्या स्टाफने दरवाजा ठोठावला, पण प्रतिसाद नाही. पुन्हा पुन्हा प्रयत्न केले, पण सगळीकडे शांतता पसरली. शेवटी जेव्हा दरवाजा तोडण्यात आला, तेव्हा आत छताला लटकलेलं एक मृतदेह होतं. त्या होत्या डॉक्टर संपदा मुंडे. पोलीस पोचले. लगेच केस नोंदवण्यात आली, ॲक्सिडेंटल डेथ रिपोर्ट. म्हणजे पोलिसांच्या भाषेत सामान्य आत्महत्या. पण सत्य इतकं सामान्य नव्हतं. डॉक्टरचं शरीर खाली उतरवण्यात आलं आणि तपास सुरू झाला. फोटोग्राफर, अधिकारी सर्वजण उपस्थित होते. पण त्याच वेळी एका कॉन्स्टेबलचं लक्ष गेलं डॉक्टरच्या डाव्या हाताच्या तळव्यावर. शाईने काहीतरी लिहिलं होतं, थरथरत्या हातांनी पण स्पष्ट अक्षरात, "मला साई गोपाल बदाने यांनी चार वेळा बलात्कार केला आणि प्रशांत बांकर यांनी मानसिक छळ केला. मी आता सहन करू शकत नाही." रूममधली हवा गोठल्यासारखी झाली. पोलीस अधिकारी थबकले. ही काही साधी सुसाईड नोट नव्हती. ही होती मरणाऱ्या व्यक्तीची साक्ष. भारतीय साक्ष्य अधिनियमाच्या कलम बत्तीस नुसार मृत व्यक्तीचं विधान हे सर्वात मजबूत पुरावा मानलं जातं. कायदा मानतो, मरणाच्या क्षणी माणूस खोटं बोलत नाही. केसची दिशा बदलली. फाईल्स उघडल्या गेल्या. कॉल रेकॉर्ड्स मागवले गेले आणि आता फिरमध्ये बदललं. आरोप लावले गेले, कलम चौसष्ट बलात्कार आणि कलम एकशे आठ आत्महत्येस प्रवृत्त करणे. दोन आरोपी पुढे आले, एक वर्दीत लपलेला व्यक्ती साई गोपाल बदाने आणि दुसरा. कथा अजून सुरू आहे. सत्याचा सामना करण्यासाठी तयार राहा. प्रशांत बांकर, एक सॉफ्टवेअर इंजिनियर, अचानक चर्चेत आला. ही बातमी माध्यमांपर्यंत पोहोचताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिले, साई बदाने यांना निलंबित करा. पण आदेश जाहीर होताच गोपाल बदाने गायब झाला.
जो कायद्याचा रक्षक होता, तोच आता कायद्यापासून पळत होता. आणि मग आली डॉक्टर संपदा मुंडे यांची कहाणी. त्या मूळच्या बीड जिल्ह्याच्या. वडील शाळेचे शिक्षक आणि आई गृहिणी. तीन भावंडांमध्ये मोठी आणि नेहमीच अभ्यासात उत्तम. लातूर मेडिकल कॉलेजमधून एमबीबीएस पूर्ण करून फलटण उपजिल्हा रुग्णालयात मेडिकल ऑफिसर म्हणून रुजू झाल्या. बारा ते तेरा तासांची ड्युटी, रुग्णांची सेवा, सहकाऱ्यांकडून आदर. पण आतून त्या एकटेपणाने ग्रस्त होत्या. एका छोट्या भाड्याच्या फ्लॅटमध्ये त्यांची ओळख प्रशांत बांकरशी झाली. प्रशांत घरमालकाचा मुलगा, पुण्यात नोकरी करत होता, पण फलटणला येत असे. ओळखीतून मैत्री झाली आणि मैत्रीतून प्रेम. पण पाच महिन्यांनी नात्यात तडा गेला. मानसिक त्रासाची सुरुवात झाली, प्रशांतच्या सततच्या वादांमुळे, संदेशांमुळे. डॉक्टर संपदा घाबरू लागल्या. याच दरम्यान साई गोपाल बदाने त्यांच्या आयुष्यात आले. फलटण पोलीस ठाण्यात नियुक्त, त्याने डॉक्टर संपदाशी अनेकदा संपर्क साधला. पण हळूहळू त्याचं वर्तन बदलू लागलं, अनावश्यक दबाव आणि जवळीक वाढवण्याचे प्रयत्न. डॉक्टर संपदाने एकदा स्पष्ट सांगितलं, मी रिपोर्टमध्ये खोट लिहू शकत नाही, आणि तेच त्यांच्या आयुष्याचं सर्वात मोठं अपराध ठरलं. साई बदाने यांनी ते सहन केलं नाही. व्यावसायिक मतभेद वैयक्तिक सूडात बदलले. शोषण, धमक्या आणि भीतीचं सत्र सुरू झालं. पहिली तक्रार एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर संपदांनी थेट विभागीय पोलीस अधीक्षकांकडे दिली. पण काहीही कारवाई झाली नाही. उलट पोलिसांनी त्यांना असहकारी म्हणून रिपोर्ट बंद केला. प्रणालीने त्यांना एकटं टाकलं. गुरुवारची संध्याकाळ, डॉक्टर संपदांनी सांगितलं, आज मी हॉटेलमध्ये राहते, रूम घेतली, नंबर दोनशे तीन. रात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिट वाजता प्रशांतला शेवटचा फोन केला. त्यानंतर शांतता. सकाळी दरवाजा तोडला गेला आणि सर्व संपलं होतं. पण तळव्यावर लिहिलेलं ते वाक्य एक नव्या सुरुवातीचे चिन्ह ठरणार होतं. ही केवळ आत्महत्या नव्हती, तर एका महिलेने संपूर्ण व्यवस्थेविरुद्ध लढलेली शेवटची झुंज होती. डॉक्टर संपदा यांच्या मृत्यूनंतर फलटणची हवा बदलली होती. प्रत्येक गल्लीत एक प्रश्न, ही आत्महत्या होती का, की ही एक चेतावणी होती? सिस्टमने आणखी एक आवाज गप्प केला का? प्रत्येक मनात राग, प्रत्येक डोळ्यात अश्रू आणि प्रत्येक ओठांवर एकच प्रश्न, ही हत्या की एक सखोल कटकारस्थान? आता हा मामला साधा राहिला नव्हता. फेर दाखल झाली होती आणि कलम चौसष्ट बलात्कार तसेच कलम एकशे आठ आत्महत्येस प्रवृत्त करणे या गंभीर गुन्ह्यांभोवती आता हे काळं रहस्य फिरत होतं. सातारच्या एस पी यांनी तातडीने विशेष तपास पथक तयार केलं, ज्याचं नेतृत्व सुनील फुलारी, कोल्हापूर रेंज करत होते. पथक दोन भागात विभागलं गेलं, एक टीम साई गोपाल बदानेला पकडण्यासाठी आणि दुसरी प्रशांत बांकरच्या शोधात.
डॉक्टर संपदांच्या तळव्यावर लिहिलेला संदेश आता या केसचा केंद्रबिंदू बनला होता. फॉरेन्सिक टीमने शाई, हस्ताक्षर आणि त्वचेचे नमुने तपासले. अहवालाने स्पष्ट सांगितलं, ती लिहावट डॉक्टर संपदांचीच होती. ती त्यांची शेवटची साक्ष होती, जी आता शांततेतून बोलत होती. रूममधून मिळालेला मोबाईल, पर्स आणि एक तुटलेली बिंदी यांनी रहस्य अजून गहिर केलं. फोन पुण्याच्या डिजिटल फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आला आणि तिथून आलेली माहिती सर्वांना हादरवणारी होती. प्रशांत बांकर आणि डॉक्टर संपदा यांच्यात अनेक ताणतणावाचे मेसेज आणि वाद नोंदवले गेले होते. तू कधीच आनंदी राहू शकणार नाहीस, मला सोडलंस तर तुझं आयुष्य उद्ध्वस्त करीन, असे संदेश मानसिक त्रासाचे पुरावे बनले. डॉक्टर संपदांचे शेवटचे चोवीस तास त्यांच्या फोनमध्ये कैद होते. कॉल डिटेल्सनुसार त्यांनी मृत्यूपूर्वी तीन जणांना कॉल केले होते. पहिला त्यांच्या चुलत भावाला, दुसरा प्रशांत बांकरला आणि तिसरा एक अज्ञात नंबर, जो नंतर साई बदानेचा निघाला. माध्यमांपर्यंत बातमी पोहोचताच मथळ्यांमध्ये वर्दीतला दरिंदा असे शब्द झळकू लागले. पण स्थानिक पातळीवर एक विचित्र शांतता होती. डॉक्टर संपदांनी कडे दिलेल्या प्रारंभिक तक्रारी गायब झाल्या होत्या. त्यांच्या भावाने सांगितलं, दीदीने लेखी तक्रार दिली होती, पण कुणी ऐकलं नाही. आता ती फाईलही सापडत नाही. प्रश्न हा नव्हता की दोषी कोण आहे, प्रश्न होता की सत्य कोण लपवत आहे. डॉक्टर संपदांच्या फाईल्समध्ये एक अहवाल सापडला, मेडिकल फिटनेस टेस्टवरील असहमती. एका आरोपीला अटक करण्यापूर्वी पोलिसांना डॉक्टरकडून फिटनेस सर्टिफिकेट हवं होतं. पण डॉक्टर म्हणाल्या, त्याचा ब्लड प्रेशर खूप जास्त आहे, मी फिटनेस सर्टिफिकेट देऊ शकत नाही. इथूनच वादाची सुरुवात झाली. साई बदाने यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून डॉक्टरविरुद्ध खोट्या तक्रारी दाखल केल्या आणि त्या तक्रारी मागे घेण्याच्या बदल्यात शारीरिक शोषण केलं. तळव्यावर लिहिलेल चार वेळा बलात्कार आता फक्त शब्द राहिले नव्हते, तर एक वेदनादायक पॅटर्न बनले होते, जे महिनोन महिने चालले होते. दुसरीकडे प्रशांत बांकर, डॉक्टर संपदांचा एक्स बॉयफ्रेंड. नातं तुटल्यानंतर त्याने सतत कॉल्स आणि मेसेजेस केले. जर तू बोलली नाहीस तर मी तुला बदनाम करीन, अशा धमक्या एका भयानक कथेला सुरुवात करून गेल्या. खरंच हे सर्व एक कटकारस्थान आहे का, की काहीतरी वेगळं? डॉक्टर संपदाचा आवाज खरोखरच दाबण्यात आला का? ही कथा अजून संपलेली नाही, ती आता फक्त सुरू झाली आहे. डॉक्टरने एकदा आपल्या भावाला सांगितलं होतं, मला वाटतं हे दोघे एकाच टीममध्ये आहे. साई बदाने आणि प्रशांत बांकर मला फसवण्याची योजना करत आहेत का? तपासादरम्यान कळलं, हॉटेलचे त्या रात्री बंद होते. तांत्रिक बिघाडाचं कारण सांगण्यात आलं.
स्टाफचे बयान एकमेकांशी जुळत नव्हते. क्लीनर म्हणाला, मी साई बदानेला या हॉटेलमध्ये अनेकदा पाहिलं आहे, पण हॉटेल मॅनेजरनं नकार दिला, जणू कुणीतरी आधीच सगळे दरवाजे बंद केले होते. प्रकरण माध्यमांमध्ये झळकलं आणि महाराष्ट्र महिला आयोगानं तात्काळ लक्ष दिलं. आम्ही डॉक्टर संपदांना न्याय मिळवून देऊ, असं त्यांनी जाहीर केलं. राज्य सरकारनं तपासावर देखरेख ठेवण्याचे आदेश दिले. पण प्रश्न तोच राहिला, जर तक्रारी इतक्या गंभीर होत्या तर कारवाई का झाली नाही? बीडमध्ये डॉक्टरचं कुटुंब दररोज हेच प्रश्न विचारतं, आमच्या मुलीने मदत मागितली होती, पण सिस्टीमने का नाही ऐकलं? वडील म्हणतात, ती रोज म्हणायची, बाबा, मला भीती वाटते. आईच्या डोळ्यात अश्रू. ती डॉक्टर झाली लोकांना वाचवण्यासाठी, पण तिला कोणी वाचवू शकलं नाही. साई बदानेच्या घरावर छापे पडले. बीड, पुणे आणि फलटण येथे शोधमोहीम राबवली गेली. पण तो नेहमी एक पाऊल पुढे होता. कॉल्स बंद, फोन ट्रेस होत नव्हता. काहींचं म्हणणं आहे, तो सीमापार पळाला आहे. कायद्यापासून पळणारा एक वर्दीधारी देशाच्या न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह सोडून गेला. तपासाची दिशा आता बदलली होती. पोलिसांचं लक्ष डिजिटल आणि फॉरेन्सिक पुराव्यांकडे वळलं. WhatsApp chats, location records, call details, प्रत्येक पिंग, प्रत्येक टाइमस्टॅम्प आता पुरावा बनत होता. कथा आता पुढच्या टप्प्यावर आली होती. सत्य हळूहळू समोर येत होतं. तपास अतिसंवेदनशील टप्प्यावर पोहोचला होता. Forensic report, call records, chats सर्व एकाच दिशेने बोट दाखवत होते. डॉक्टर संपदांचा मृत्यू हा क्षणिक आवेशाचा परिणाम नव्हता. ती एक विचारपूर्वक आखलेली साजिश होती. पुण्याच्या डिजिटल फॉरेन्सिक मधून आलेल्या अहवालात लिहिलं होतं, मोबाईलमधून डिलीट केलेले सत्तेचाळीस चॅट्स रिकव्हर झाले आहेत. त्यापैकी काही चॅट्स डॉक्टर संपदा आणि साई बदाने यांच्या दरम्यानचे होते. संदेश लहान पण भयाने भरलेले, सर, कृपया मला एकटी सोडा. मी काही चुकीचं केलं नाही. जर मी कुणाचं नाव घेतलं तर तुम्ही मला उद्ध्वस्त कराल का? हे ते वाक्य होतं ज्यांनी एका सरकारी अधिकाऱ्याच्या वर्दीमागचं राक्षसी रूप उघड केलं. तपासात समोर आलं की डॉक्टर संपदा आणि साई गोपाल बदाने यांची पहिली भेट एका मेडिकोलिगल केस दरम्यान झाली होती. तो केस होता एका अपघाताचा. डॉक्टर संपदांनी जखमी व्यक्तीचा रिपोर्ट तयार केला होता आणि साई बदाने त्या केसचा तपास करत होता. पहिली भेट व्यावसायिक होती. हळूहळू साई बदाने सहकारीच्या नावाखाली डॉक्टरशी वैयक्तिक चर्चा करू लागला. एके दिवशी म्हणाला, मॅडम, तुम्ही फलटणसारख्या छोट्या ठिकाणी नव्हे, पुणे किंवा मुंबईत असायला हवं. डॉक्टर संपदांनी हसून टाळलं. पण हे फ्लर्टेशन नव्हतं, हा मानसिक दबावाचा आरंभ होता. साई बदाने यांनी डॉक्टर संपदांना वारंवार कॉल आणि मेसेज केले. कधी रिपोर्टच्या कारणाने तर कधी पर्सनल मीटिंगच्या नावाखाली.
डॉक्टरांनी नकार दिल्यावर धमक्या आल्या, तुमची ट्रान्सफर करतो, तुमच्या फाईल्स वरपर्यंत पोहोचल्या आहेत. हळूहळू भीतीने डॉक्टर संपदांना आतून तोडून टाकलं. एक महिला जी इतरांचे जीव वाचवायची, ती आता स्वतःच्या सुरक्षिततेसाठी कुणावरही विश्वास ठेवू शकत नव्हती. डिजिटल रेकॉर्ड्समधून आणखी एक सत्य बाहेर आलं. प्रशांत बांकर आणि साई बदाने यांच्यात पाच कॉल्स नोंदवले गेले होते आणि हे कॉल्स झाले होते डॉक्टर संपदांच्या मृत्यूपूर्वी दोन दिवस आधी. दोघांनी बोललं होतं जवळपास सतरा मिनिट. प्रश्न होता, एक सॉफ्टवेअर इंजिनियर आणि एक पोलीस अधिकारी एका महिला डॉक्टरच्या प्रकरणात का बोलत होते? त्या कॉल्सनंतर प्रशांतनं डॉक्टरला अकरा मेसेजेस पाठवले. सर्व मेसेज धमकीच्या भाषेत होते. तू कल्पनाही करू शकत नाहीस मी काय करू शकतो. डॉक्टर संपदांच्या आयुष्यात तीन आघाड्या उघडल्या होत्या. पहिली, प्रशांतचा सततचा मानसिक छळ. दुसरी, साई बदानेचा व्यावसायिक आणि वैयक्तिक शोषण. तिसरी, सिस्टीमची शांतता. प्रत्येक दिवस एक नवीन दबाव. प्रत्येक तक्रार कारवाईशिवाय परत. एका बाजूला डॉक्टरची प्रामाणिकता आणि दुसऱ्या बाजूला सत्ता आणि भीतीचे जाळं. तपासात समोर आलं की डॉक्टर संपदांनी मृत्यूपूर्वी चार दिवस साई बदानेला भेटलं होतं. ठिकाण फलटणचं एक गेस्ट हाऊस. तिथे एक तिसरा व्यक्तीही उपस्थित होता, ज्याची ओळख अद्याप पटलेली नाही. त्या भेटीनंतर डॉक्टर संपदांनी आपल्या मैत्रिणीला एक ऑडिओ मेसेज पाठवला होता. मला वाटतं ते मला सोडणार नाही. मला भीती वाटते. तो ऑडिओ आता केसची सर्वात महत्त्वाची कडी बनला आहे. सुनील फुलारी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. ते म्हणाले, तळव्यावर लिहिलेला मजकूर फॉरेन्सिकली प्रमाणित आहे. आता हा केस हत्या करण्याच्या उद्देशाने प्रवृत्त केल्याचा आहे. मामला राज्य सरकारच्या पातळीपर्यंत पोहोचला. मंत्र्यांनी वक्तव्य दिलं, जर वर्दीत गुन्हेगार असेल तर त्याला शिक्षा नक्कीच होईल. ही कथा केवळ एका डॉक्टरची नव्हती. ही प्रत्येक त्या स्त्रीची गोष्ट होती जी